ट्रॅव्हल्स ड्रायव्हरचा प्रवाशांच्या जीवाशी खेळ. औसा या ठिकाणी, औसा मोड या ठिकाणी आज सकाळी 8च्या दरम्यान लोटस ट्रॅव्हल्स कंपनीची बस पुणे या ठिकाणावरून निलंगा या ठिकाणी जाणाऱ्या लोटस कंपनीच्या बसचा औसा शहराजवळ आल्यानंतर टायर पंक्चर झाला. सदर माहिती बसमधील प्रवाशांनी ड्रायव्हरला दिली, परंतु ड्रायव्हरने पंक्चर झालेली बस त्याच स्थितीत 8 ते 10 किलोमीटर चालवत आणली. टायर गरम होऊन औसा येथील चौकात आल्याबरोबर टायरने पेट घेतला व पर्यायाने बसने समोरच्या बाजूने पेट घेऊन प्रवाशांच्या साहित्याला आपले भक्ष्य बनवले. सुदैवाने यामध्ये कुठलीही मनुष्यहानी झाली नाही, परंतु अशा ड्रायव्हरच्या हलगर्जीपणावरती चाप ठेवणारा कोड आहे की नाही, असा प्रश्न प्रवाशांमधून उठत आहे. औसा पोलीस स्टेशनचे पोलीस पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी महादेव कांबळे, औसा तालुका प्रतिनिधी.